सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. तर आजचं जे कलेक्शन आहे पूजा साहित्याचं ते आपल्याकडे बघा अष्टलक्ष्मी दिवा, कामाक्षी दिवा, पान दिवा, त्यासोबत बघा लोटस स्मॉल दिवा, शंखचक्र दिवे अगदी होलसेल किमतीमध्ये तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर वेळ न वाया घालवता स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम. तर सुरुवात करूया आपण बाऊलपासून. तर हा विभूती पात्र आहे बरं का. जसे की बघा आपण पूजाविधी करतो तेव्हा विभूती इकडं तिकडं सांडली जाते, पायदळी तुडवली जाते. तर असं होऊ नये, ह्याच्यामध्ये विभूती स्टोरेज व्हावी म्हणून आपण ह्याच्यामध्ये अगरबत्ती लावणार आहे. तर हे आपल्याकडलं बघा मार्बलचं स्टँड आहे आणि हे सुंदर असं विभूती पात्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे कमळाचं. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकर लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. ह्याच्यावर तुम्ही अगरबत्ती लावू शकता. अग अगदी अगरबत्ती लावल्यानंतर साईडनं साईडनं त्याची विभूती पडते आणि स्टोरेज होतं. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर हे बघा मार्बल्स ह्याच्यामध्ये अगरबत्ती लावण्यासाठी स्टँड पण तुम्हाला दिलेला आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता किंवा अगदी शॉपला चिंचवडगाव पुणे व्हिजिटसुद्धा करून हे खरेदी करू शकता. तर बघू शकता आपल्याकडला हा स्वस्तिक दिवा आहे. आता आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये स्वस्तिक काढूनच आपण प्रत्येक शुभ कार्याचा शुभारंभ करत असतो. तर हा बघा आपल्याकडला स्वस्तिक दिवा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. छान आणि सुंदर क्वालिटीचा बघा हा स्वस्तिक दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचा स्वस्तिक दिवा हवा आहे त्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा आपल्याकडला हा स्वस्तिक दिवा आहे आणि ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि स्वस्तिक दिवे भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या देवघरामध्ये हा स्वस्तिक दिवा लावू शकता. तर आपल्या घरामध्ये बघा एक पॉझिटिव्ह एनर्जी किंवा एक पवित्रता, मंगलमय वातावरण तुम्हाला ह्या दिव्याच्या लावण्याने मिळते. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघू शकता कामाक्षी दिवा. आता बऱ्याचशाच ताईंनी आपल्याला हा कामाक्षी दिवा घेतलेला आहे. तर बघा होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे कामाक्षी दिवा. सुंदर क्वालिटीचा आहे. तर ह्याच्यामध्ये बघा एकूण दोन साईज आहेत बरं का. थोडंफार डिझायनिंग वेगळं येतं कारण साईजमध्ये फरक आहे. तर बघू शकता हा एका ताईंचा विधिवत पूजा केला, ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावला होता. तर हा बघा आपल्याकडला सुंदर आणि छान क्वालिटीचा कामाक्षी दिवा आहे, जो की ह्या छोट्या साईजमध्ये हा सुद्धा तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे. आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा बघा कामाक्षी दिवा आहे, हा सुद्धा तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना सुंदर असे कामाक्षी दिवे हवे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा होलसेल प्राईस सतराशे पन्नास रुपये प्लस कुरिअर चार्ज. तुम्हाला बघा छोट्या दिव्याच्या किमतीमध्ये आता साडेसात इंचाचा जो मोठा दिवा होता, कारण आता आपण स्वामी मूर्ती आर्टनं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग चालू केल्यामुळं तुम्हाला ह्या दिव्याची अगदी प्राईस कमी आहे बरं का. फक्त सतराशे पन्नास रुपये प्लस शिपिंग चार्ज. बुकिंग चालू आहे, तर ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अष्टलक्ष्मी दिव्याची क्वालिटी उत्तम आहे बरं का. आणि तुम्हाला सतराशे पन्नास जे छोट्या दिव्याच्या प्राईसमध्ये तुम्हाला अगदी मोठा दिवा मिळतोय. मार्केटमध्ये एवढ्या कमी किमतीत तुम्हाला अख्ख्या भारतात सुद्धा कोणी सतराशे पन्नासमध्ये दिवा देणारही नाही आणि मिळणारही नाही. तर ह्या ऑफरचा लवकर लाभ घ्या, होलसेलमध्ये मिळणार आहे.
ज्या अगोदरच्या ताईंनी घेतलाय त्यांना आता म्हणतील की ताई एवढा स्वस्त दिवा केला. कारण कसं आहे ताईंनो, तुमच्या सर्वांचा विचार करून स्वामी मूर्ती आर्टनं स्वतः काही गोष्टी बनवून घेतल्यामुळे तुम्हाला कमी किमतीमध्ये आज मिळत आहेत. तर बघा अगदी सतराशे पन्नास रुपयेमध्ये तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा मोठ्या साईजमध्ये मिळणार आहे आणि क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का. तुम्ही बघू शकता होलसेल प्राईजमध्ये. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही ह्याला मोरसुद्धा आहेत. हे बघा साईडनं असे सुंदरसे मोरसुद्धा आहेत, बघू शकता. एवढ्या सुंदर क्वालिटीचा तुम्हाला अगदी छोट्या साईजच्या दिव्यामध्ये, छोट्या साईजच्या किमतीमध्ये तुम्हाला मोठा दिवा मिळतोय. तर ह्या ऑफरचा लाभ घ्या. ह्याला मोरसुद्धा आहेत बरं का. बऱ्याचशा ताईंनी आमच्याकडे दोन दोन दिवे ऑर्डर केलेत, कारण अगोदर घेतला तो सुद्धा ताईंनी घेतला आणि नंतर आता स्वामी मूर्ती आर्टमध्ये नवीन दिवा आल्यावरती ह्याचं सुद्धा बऱ्याचशाच ताईंनी आमच्याकडे बुकिंग केलेलं आहे. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता ह्या समय आहेत राऊंड शेप समय. तर ह्या समय भरपूर चांगला प्रतिसाद आहे. ह्याच्यामध्ये बघा कुंचन सेवेसाठी माता लक्ष्मीची तुम्ही तांदूळ ठेवून सुद्धा मूर्ती ठेवू शकता. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीचे बघा आपल्याकडली राऊंड शेपमध्ये ह्या समय उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना ह्या सुंदरशा समय हवे आहेत त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. जोडी तुम्हाला होलसेल प्राईजमध्ये मिळणार आहे बरं का. कारण तुम्ही मार्केटमध्ये कुठेही घ्या सतराशे ते अठराशे रुपयेपर्यंत तुम्हाला ही जोडी मिळते, पण आपल्याला आधी अगदी होलसेल किमतीमध्ये मिळते बरं का. त्यामुळे तुम्ही एक जोडी घ्या, दोन घ्या, चार घ्या, तुम्हाला जेवढ्या. आता बऱ्याच ताईंनी बघा चार चार जोड्या आमच्याकडे घेतलेल्या आहेत त्यांच्या बहिणीला, आईला गिफ्ट देण्यासाठी, भेट देण्यासाठी किंवा रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा खूप बेस्ट ऑप्शन आहे. कारण आजकाल साडी प्रत्येकजण घेतं आणि साड्या कोणी जास्त घातल्या जात नाहीत. त्यामुळे बघा तुम्ही गिफ्ट देत असाल रिटर्न गिफ्ट येणाऱ्या पाहुण्यांना तर त्यांच्या घरामध्ये हा दिवाही निरांजन लागेल आणि त्याचं पुण्यसुद्धा तुम्हाला मिळेल, तुमच्या आयुष्यातला अंधकारसुद्धा दूर होईल. जे ज्या ताईंना सुंदर असं बघा हे निरांजन हवे आहेत, राऊंड शेपमध्ये समय असं ह्याचं नाव आहे. तर ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का ह्या समयची आणि तुम्हाला होलसेलमध्ये मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याचं बघू शकता सुंदर अशी बघा आपल्याकडली धूपदाणी आहे. तर ही धूपदाणी लावण्यासाठी धूपकोन सुद्धा आपल्याला मिळतो, धूपकप मिळतो आपल्याकडं. तर आपल्याला बघा प्युअर सांबळा सांब्राणी गुगुळ आपल्याकडला बघा हा ही धूपारती किंवा धूपदाणी तुम्ही म्हणू शकता, ही सुद्धा होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही धूप कप धूप वगैरे ठेवू शकता आणि खूप सुंदर क्वालिटीचा बघा आपल्याकडे ही धूपदाणी अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर ह्या धूपदाणीमध्ये लावण्यासाठी तर तुम्हाला बघा आपल्याकडे बखूर, हे बघा बखूरचा धूप कप आहे, बारा पीस आहेत एकूण. बखूरचा धूप कोन कप म्हणू शकता, ह्याच्यामध्ये एकूण बारा पीस आपल्याकडे उपलब्ध आहेत बरं का. त्याचबरोबर बघू शकता वेदा, वेदाचा बघा प्युअर सांब्राणी, हे बघा सांब्राणी धूप कप, प्युअर सांब्राणी वेदाचा धूप कप आपल्याला अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा एकूण बारा पीस अवेलेबल आहेत बरं का. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. तर हे दोन्ही धूप कप आपल्याकडे अवेलेबल आहेत, जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा आपल्याकडे ही मोर धूपदाणी आहे कमळाची, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही धूप लावू शकता. आपला जो कोणाचा दाखवलाय मी तो लावू शकता किंवा तांदूळ ठेवून लक्ष्मी मातेची मूर्ती सुद्धा ठेवू शकता, कारण कमळ आहे, आसन सुद्धा माता लक्ष्मीला तुम्ही देऊ शकता. तर सुंदर अशी बघा ही मोराची आपल्याकडली धूपदाणी आहे, सुंदर आणि छान क्वालिटीची. ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे.
तर बघा आपल्याकडं शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती मिळतात कोल्हापूर महालक्ष्मीच्या. तर बघू शकता ओरिजिनल तूप आहे बरं का, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती. आणि आज ताईंची बघा लक्ष्मी व्रताची पूजा केली आपण, वैभवलक्ष्मी व्रताची. तर तुम्ही बघितला असेल व्हिडिओ वैभवलक्ष्मी व्रत कसं मांडावं. तर कोणती लक्ष्मीची सेवा करताना एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावून तुम्ही सेवा करा, कारण तुपाच्या दिव्याने लक्ष्मी स्थिर होते आणि ह्याचे खूप चांगले रिझल्ट सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. ज्या ज्या ताईंना बघा तुपाच्या वाती हव्या आहेत त्या त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती स्वामी मूर्ती आटला मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाची दिव्याची उत्तम आहे. आणि ह्याच्यामध्ये एकूण पन्नास वातींचा डब्बा आहे, बघू शकता. एकूण ह्याच्यामध्ये जे वाती आहेत त्या बरोबर पन्नास वातींचा डब्बा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, एक तास दहा मिनिटं चालतात आणि ह्याच्यामध्ये पन्नास वातींचा डब्बा आहे बरं का हा. त्याच्यामध्ये छोटा सुद्धा आहे. हे बघा महालक्ष्मी शुद्ध गाईचे तुपाचे दिवे, महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते, असा आपला लोगो आहे. शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे कोल्हापूर महालक्ष्मीचे, एक तास चालणारे. त्यानंतर बघू शकता अर्धा तास चालणारा, जसं की प्रत्येकाच्या बजेटला परवडेल असं नाही. ज्यांना छोट्या साईजमध्ये तीस वातींचा डब्बा आहे, अर्धा तास बरोबर चालतात, हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्यासाठी लावण्यासाठी बघा आपल्याकडे चांदीचे निरांजन सुद्धा उपलब्ध आहेत. ज्या ताईंना चांदीचे निरांजन हवं त्या ताईंनी सुद्धा लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या दिव्याची क्वालिटी उत्तम आहे, वेळ न वाया घालवता लवकरात लवकर बुकिंग करा. चांदीचा ग्लास, आता बघा स्वामींना जसं की मी पाणी प्यायला चांदीचा ग्लास ठेवते, तर बघा आपल्याकडली चांदी जी आहे तुम्ही बघू शकता अगदी पांढरी शुभ्र आहे, म्हणजेच कोल्हापूरची चांदी. तर बघा आपल्याकडली चांदी बघा, हा ग्लास चांदीचा तुम्ही बघू शकता, शुद्ध प्युअर चांदीचा ग्लास आहे बरं का. तर ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी तर ह्या ग्रॅम कितीचा आहे, सव्वीस ग्रॅमचा आहे हा ग्लास. ज्यांना चांदीचा ग्लास बऱ्याच दिवसापासून हवा होता त्यांनी नक्की मेसेज करा. तर बघा हा चांदीचा खूप सुंदर असा बघा आपल्याकडला ग्लास आहे, प्युअर शुद्ध चांदीचा. देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी आपण दूध वगैरे केसर दूध वगैरे देवी देवतांना नैवेद्यासाठी ठेवतो, तर ते ठेवण्यासाठी बघा चांदीचा ग्लास आहे. पाणी वगैरे सुद्धा तुम्ही ह्या चांदीच्या ग्लासमध्ये भरून ठेवू शकता. क्वालिटी उत्तम आहे बरं का, कारण शुद्ध प्युअर चांदीचा ग्लास आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हा चांदीचा ग्लास हवा त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करायचा आहे. कोल्हापूरची शुद्ध प्युअर चांदी आहे. ज्या ताईंनी आमच्याकडे चांदीची पूजा साहित्य घेतलं किंवा अगरबत्त्या, तुपाचे दिवे, बरंचसं साहित्य, त्या ताईंनी कृपया करून कमेंट छानशी करा की क्वालिटी कशी वाटली, आमची सर्व्हिस कशी आहे. तर असं सुंदर असा बघा आपल्याकडला चांदीचा ग्लास उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. वैभवलक्ष्मी व्रताची बघा शीतलताईंची सकाळीच आपण पूजा मांडली, तुम्हाला थोडक्यात मी माहिती सांगितली वैभवलक्ष्मी व्रत कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी. तर ताईंनी बघा हळदीकुंकू करंडे आपल्याकडे घेतलेले आहे. तर ह्याच्यावर थोडंसं हळदीकुंकू टाकून आपण त्या हळदीकुंकू करंड्याची सुद्धा विधिवत पूजा केलेली आहे. तर बघा मोराचे हे हळदीकुंकू करंडे आहेत, प्युअर शुद्ध चांदीचे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे बरं का, शुद्ध प्युअर चांदीची कोल्हापूरची चांदी आहे आपल्याकडली.
तर हे हळदी कुंकवाचे करंडे सुद्धा आपल्याकडे मिळतात चांदीमध्ये. हे ताईंनी घेतलेले आहेत वैभवलक्ष्मीच्या व्रतासाठी. त्यांनी बरेचसे चांदीच्या गोष्टी घेतलेल्या आहेत, त्या व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळतील. तर सुंदर अशी बघा चांदीचे आपल्याकडं कुयरी ताईंनी असं तुम्ही पंचपाळ म्हणू शकता हळदी कुंकवाचं हे घेतलेलं आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. तर बघा देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी चांदीच्या वाट्या बऱ्याचशाच ताई मागतात. देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा अन्नपूर्णेची मूर्ती ठेवण्यासाठी किंवा तांदळाची खीर, गुळ फुटाणे, मखाणे असा नैवेद्य आपण माता लक्ष्मीला दाखवण्यासाठी चांदीची वाटी एकतर घ्या असं तुम्हाला खूप ठिकाणी ज्योतिषी ब्राह्मण वगैरे सांगतात. कारण चांदीच्या वाटीमध्ये नैवेद्य ठेवण्याने लक्ष्मी माता आपल्याला प्रसन्न होते आणि बालाजी भगवानाला सुद्धा चांदीच्या वाटीमध्ये नैवेद्य ठेवायचा आहे. तर ही बघा अगदी दहा ग्रॅमची वाटी आहे, सात ग्रॅमची सुद्धा छोटीशी चांदीची वाटी आहे. तर ही जी वाटी आहे हिचा ग्रॅम जो आहे तो दहा ग्रॅम आहे. तर ही दहा ग्रॅमची बघा चांदीची वाटी आपल्याकडे उपलब्ध आहे. जी वाटी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर मी दाखवते आपल्याला, ही आपल्याकडली एक नंबरची वाटी आहे ज्याचा ग्रॅम आहे एकतीस ग्रॅम. एकतीस ग्रॅमची सुद्धा शुद्ध प्युअर कोल्हापूरच्या चांदीची आपली वाटी आहे, एकतीस ग्रॅमची वाटी आहे. त्याच्यामध्ये बघा दोन नंबर साईज आहे, त्याच्यामध्ये तीन नंबर साईज आहे, त्याच्यामध्ये चार नंबर आहे आणि पाच नंबरचा जो आहे तो दहा ग्रॅम आहे आणि सहा नंबरची वाटी सात ग्रॅमची आहे. तर अशा ह्या वाट्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी वाटी हवी एक दोन तीन चार पाच, पाच नंबर आहेत. जी वाटी तुम्हाला चांदीची प्युअर शुद्ध हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का. देवी देवतांना नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी खूप छान क्वालिटीच्या आपल्याकडे ह्या चांदीच्या वाट्या मिळतात. ज्या ताईंना शुद्ध प्युअर चांदीची वाटी हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. आणि क्वालिटी कशी वाटली, कारण शुद्ध प्युअर शंभर टक्के चांदी आहे बरं का. ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघा सगळ्यात छोट्या साईजची वाटी ही आठ ग्रॅम ही सात ग्रॅम आहे. तर ह्या वाटीमध्ये बघा वैभवलक्ष्मी व्रतासाठी मी पवळे आणि मोती ठेवले होते. तर ही मोत्याची सेवा पण तुम्ही करा. तुमच्या घराच्या उत्तर कोपऱ्यामध्ये उत्तर दिशेला मोती भरून एखादी चांदीची वाटी ठेवा शुक्रवारच्या दिवशी आणि तुम्ही तुमची इच्छा बोलायची आहे. तर अशी बघा मोत्याची भ भरलेली वाटी आपण ठेवली होती वैभवलक्ष्मी व्रतासाठी, कारण मोती ही माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि त्यांचा अलंकार आहे बरं का. तर ही सुद्धा बघा ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेले होत्या दोन वाट्या, आठ आठ ग्रॅम आणि सात ग्रॅम. तर अशा चांदीच्या वाट्या सुद्धा आपल्याला छोट्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. सात ग्रॅम जी वाटी आहे तिची प्राइस आहे नऊशे पन्नास रुपये, फक्त नऊशे पन्नास. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. तर ही बघा सात ग्रॅम आणि आठ ग्रॅम जी हवी वाटी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे आणि शुद्ध प्युअर चांदीची वाटी तुम्हाला मिळणार. तर बघा ह्या ताईंच्या ऑर्डरच्या आहेत बरं का, मुंबईच्या शीतलताई आहेत, त्यांनी वैभवलक्ष्मी व्रतासाठी आपल्याकडे बघा गजांत लक्ष्मी ह्या समय घेतलेल्या आहेत. आम्ही विधिवत त्याची पूजा केलेली आहे आणि तुपाचा दिवा सुद्धा ह्याच्यामध्ये लावला होता.
गजांत लक्ष्मी समय असं याला म्हणतात. हे प्युअर शुद्ध चांदीचे आहेत. मी वैभवलक्ष्मी व्रत कसं करावं आणि ताईंची पूजा मी कशी केली ह्याचा व्हिडिओ तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे वैभवलक्ष्मी व्रताची पूजेचा, तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा छानशी पूजा करा, सेवा करा. तर हे बघा गजांत लक्ष्मी चांदीमध्ये समय, ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावला होता मी, तुम्ही बघू शकता. तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत बरं का. ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, कारण पूजाविधी करून तुम्हाला सुद्धा मिळणार, जो की चांदीचा आहे. तर हे चांदीचं निरांजन सुद्धा आहे बरं का आपल्याकडं. तुपाचा दिवा, जसं की तुम्ही विचारता प्रत्येक वेळेस ताई तुपाचा दिवा लावावा चांदीच्या दिव्यामध्ये, पण तूप आळतं. तर ह्याच्यामध्ये बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावून तुम्ही देवी देवतांची सेवा, कुंचन सेवा किंवा लक्ष्मी सेवा चांदीचा दिवा तुपाचा दिवा लावून नक्की करा. मातीची एखादी तरी पंती नक्की लक्ष्मीच्या सेवेसाठी लावा. तर एक तास हे तो खाली आलाय वैष्णवी कुरिअरला खाली तो मानवाला तू कोणतरी जा. तर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा एक तास दहा मिनिटं चालणारा. आणि हे बघा ह्याच्यातला अगदी प्युअर म्हणजे पेड्यासारखा दिसणारा पण पेढा नसणारा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. तुम्ही चांदीच्या निरांजनामध्ये तुपाचा दिवा लावू शकता. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. हे चांदीचे निरांजन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. स्क्रीनशॉट काढा, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. चांदीची भरीव अन्नपूर्णा, चांदीची भरीव अन्नपूर्णा आहे बरं का ही, आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंनी आमच्याकडे चांदीच्या अन्नपूर्णा ऑर्डर केलेली आहेत. तर आपल्याकडे बघा शुद्ध कोल्हापूरची शंभर टक्के शुद्ध प्युअर चांदी आहे ही. तरी चांदीची अन्नपूर्णा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. मोठ्या साईजमध्ये सुद्धा आहे आणि ह्याच्यामध्ये छोटा साईज सुद्धा अवेलेबल आहे. प्राईज ही ग्रॅमवरती राहते, किती ग्रॅमची आहे, कारण ही मोठी आहे, भरीव आहे. जवळपास तुम्हाला ही जी अन्नपूर्णा आहे ती साडे म्हणजे तीन इंचाची आहे बरं का. एकशे एकसष्ट ग्रॅम पंचवीस हजार चारशे ह्याचा रेट आहे. एकवीस हजार चारशे ह्याचा रेट आहे बरं का. तर पूर्ण भरीव आहे आणि जाड आहे, क्वालिटी उत्तम आहे. सगळ्यात मोठ्या साईजची अन्नपूर्णा माता, ह्याच्यामध्ये छोट्या साईजसुद्धा अन्नपूर्णा माता आहे. ज्यांना जी हवी त्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. पन्नास ग्रॅमची सहा हजार नऊशे रुपयाला आहे. पन्नास ग्रॅमची सुद्धा अन्नपूर्णा तुम्हाला मिळेल. तर बघा ह्या मुंबईच्या ताईंची पूजा केलेली अन्नपूर्णा आहे, तर त्याला कुरिअरसाठी चाललेलीच आहे पॅकिंगसाठी. तर आपल्याला बघा अन्नपूर्णाच्या मूर्त्या तीन साईजमध्ये अवेलेबल, ह्याच्या लक्ष्मी मातेच्या मूर्त्या तीन साईजमध्ये अवेलेबल आहेत. ज्यांना मोठी मूर्ती घेणं शक्य नाही आहे, अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे, तुम्ही सुद्धा सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे ऑर्डर करू शकता. खूप सुंदर क्वालिटीची चांदीची बघा माता लक्ष्मीच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. जी मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघा आपल्याकडला हा दिवा जो ताईंची पूजा केली आहे वैभव लक्ष्मीच्या व्रतासाठी ताईंनी घेतलाय, तर ह्याच्यामध्ये हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा, एखादं गुलाबाचं फूल टाकू शकता. तर हा चांदीचा कलश आहे बरं का आपल्याकडला. तर एकसष्ट ग्रॅमचा हा चांदीचा आपल्याकडला कलश आहे. आठ हजार दोनशे रुपये ह्याची किंमत आहे. एकसष्ट ग्रॅमचा प्युअर शुद्ध चांदीचा. आणि त्याच्यावरती वाटी ठेवायची तुम्हाला, त्याच्यामध्ये तांदूळ टाकून माता लक्ष्मीची तुम्हाला मूर्ती ठेवू शकता किंवा अगदी तुम्ही सोनं चांदी ह्याच्यामध्ये जे तुमच्याकडे अवेलेबल आहे. तर बघा अशी अन्नपूर्णाची मूर्ती तुम्हाला लक्ष्मीची ठेवायची बरं का. आता ही ताईंचीच आहे, पूजाविधी केलेली आहे आपण, ती कुरिअरसाठी जाणार आहे. किंवा नसेल तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही अगदी तुमच्याकडे जे काही सोनं आहे, आता मी सोन्याची अंगठी टाकली आहे किंवा बघा हे चांदीचा शिक्का आहे, असं तांदळावरती आपल्या लक्ष्मीचा ठेवायचा आहे तरी चालतो.
कमळाची फुलं पण तुम्ही ठेवू शकता, एक किंवा दोन आपल्याला तुम्ही कुंचन सेवेसाठी घेता. माता लक्ष्मीचा अलंकार जोडवी आहे ते तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. मंगळसूत्र सुद्धा तुम्ही लक्ष्मीला घालू शकता बरं का, जेव्हा लक्ष्मी आपण ह्याच्यामध्ये ठेवणार. तर अशी बघा वैभव लक्ष्मी व्रताची मी तुम्हाला पूजेची माहिती दिलेली आहे आणि त्याची डिस्क्रिप्शन ह्या व्हिडिओमध्ये देत आहे. तर अशी बघा शुद्ध प्युअर चांदीचा आपल्याकडे शिक्का, चांदीचे बघा कमळाचे फुलं, परत त्यासोबत बघू शकता हा चांदीचा एक शिक्का आहे, ही वाटी आहे, ही सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. तर ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. सुंदर क्वालिटीची बघा चांदीची लक्ष्मी, चांदीचा कलश, चांदीची वाटी, चांदीचा शिक्का आणि तुम्हाला जोडवीसुद्धा आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर बघा आपल्याकडे ही जोडवी मिळतात खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा माता लक्ष्मीसाठी. तर ह्याची क्वालिटीसुद्धा खूप उत्तम आहे. हा लोटस दिवा, ह्याच्यामध्ये शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावून तुम्ही हे असं काढून तुम्ही तुमच्या दरवाजाला दोन्ही साईडला मेन एंट्रन्सला ठेवू शकता, कारण हा स्मॉल लोटस आहे. बुकिंग करताना स्मॉल लोटस असं बुकिंग करा. क्वालिटी उत्तम आहे. तुम्ही दोन घेऊ शकता, हळदी कुंकवासाठी एक डझन दोन डझनसुद्धा घेऊ शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा आपल्याकडला हा पानदिवा आहे, क्वालिटी उत्तम आहे, सुंदर क्वालिटीचा बघा आपल्याकडे हा पानदिवा मिळतो हळदी कुंकू वाणासाठी. अगदी तुम्ही क्वांटिटीमध्ये घ्या, होलसेलमध्ये एकशे चाळीस रुपये तुम्हाला एक पानदिवा मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता लक्ष्मीच्या सेवेसाठी भरपूर ताईंना धूपकोन हवा असतो. तर हा मोगऱ्याचा धूपकोन आहे बरं का, आणि हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा तुम्ही हा बेस्ट ऑप्शन आहे. गोकुळ सुद्धा धूपकोन आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यासोबत बघा चंदनचा धूपकोन आपल्याकडे उपलब्ध आहे आणि परफ्यूमचा धूपकोन आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हे धूपकोनची क्वालिटी खूप सुंदर आहे. हे बघा मोगऱ्याचा धूपकोन सुगंध खूप छान आहे आणि तुम्हाला बघा जवळपास शंभर ग्रॅम तुम्हाला हा धूपकोन जो आहे तो पंच्याहत्तर रुपयाला मिळणार आहे एक बरणी. तुम्ही एकदम हळदी कुंकू वाणासाठी बऱ्याचशाच ताई बारा घेता, चौदा घेता, कोणी तेरा घेतं. तर ज्यांना हवं एक डझन दोन डझन किंवा अगदी सगळ्यातलं एक एक सुद्धा तुम्ही धूपकोन घेऊ शकता. शक्यतो करून मोगऱ्याचा, गुलाबाचा आणि आपल्याकडला बघा हा चंदनचा, हे धूपकोन लवकर स्टॉकआउट होतात. तर तुम्ही एकदम तीन चार धूपकोन घेऊ शकता. तर बघा हा गुलाबाचा धूपकोन आहे, माता लक्ष्मीला प्रिय आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा, हा सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा कापूर शुद्ध भीमसेन कापरापासून आणि तुळशीपासून बनलेली आपल्याकडली अगरबत्ती आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. घरामधली निगेटिव्हिटी दूर करते, घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता आणते. भीमसेन कापूर शुद्ध अगरबत्ती तर ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना कापरापासून तुळशीपासून बनलेली भीमसेन अगरबत्ती हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे आणि सुंदर क्वालिटी बघा ही भीमसेन अगरबत्ती उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. जास्वंद नॅचरल अगरबत्ती तर सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही प्युअर जास्वंदाची अगरबत्ती आहे, जास्वंदाच्या फुलापासून बनलेली, गणपती बाप्पाला प्रिय असणारं जास्वंद, तर ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. गुगुळ अगरबत्ती, नॅचरल मसाला गुगुळ अगरबत्ती, ज्यांना गुगुळ अगरबत्ती हवी आहे, गुगुळ अगरबत्ती बऱ्याचशाच त्या ऑर्डर करतात, तर आपल्याकडे गुगुळ अगरबत्ती सुद्धा अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. मस्क कस्तुरी अगरबत्ती, ही सुद्धा बघा कस्तुरीची अगरबत्ती आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी आणि माता लक्ष्मीची आवडती, तर ही मस्क कस्तुरी अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
तर बघा ज्या ताईंना अगरबत्ती नको आहे त्या ताई भीम भीमसेनची धूपस्टिक घेऊ शकता. आपल्याकडे धूपस्टिकसुद्धा उपलब्ध आहे. त्याचं बघू शकता रोजवूडची सुद्धा धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे. गुलाबाची अगरबत्ती ज्यांना घेणं शक्य आहे त्या घ्या, पण अगरबत्ती सध्या स्टॉकआउट आहे. तर गुलाबाची धूपस्टिकसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत बघू शकता यार्डली, बाहेरच्या देशामध्ये जे फुल बघायला मिळतं त्या यार्डलीचं सुद्धा धूप धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे. तर अशी आपल्याकडे धूपस्टिक उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये बघा नवीन आला एक फ्लेवर जास्वंद धूप धूपकोन, तो सुद्धा उपलब्ध आहे. खूप सुंदर क्वालिटीचा आहे बरं का. ज्या ताईंना जास्वंद धूपकोन हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही आपल्याकडे नैवेद्यासाठी बघा वाटी मिळते. सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही नैवेद्यासाठी वाटी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर शकता तुम्ही जेव्हा वैभवलक्ष्मी व्रत करणार तेव्हा तुमच्या तांब्याच्या पितळेच्या तांब्यावरती तुम्ही ही सुद्धा वाटी ठेवून ह्याच्यामध्ये सोनं नाणं सुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर अशी बघा आपल्याकडली ही पितळेची वाटी उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही पितळेची वाटी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. नैवेद्यासाठी देवी देवतांना तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवू शकता. सकाळीच व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या कासव डिशमध्ये मी कवड्या ठेवलेल्या बघितल्याच असाल. हे बघा ह्या कवड्याची डिश, सात कवड्या जे तुम्ही जे बघताय ह्या सात कवड्या ह्या डिशमध्ये मी ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. बऱ्याच ताईंनी सकाळच्या व्हिडिओमध्ये ही डिश आणि ह्या कवड्या सात ऑर्डर केलेल्या आहेत. तर सात कवड्या आपण ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, विधिवत पूजा केलेली आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. ती डिश म्हणजे ही आहे सात कवड्या ठेवण्यासाठी. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. त्याच्यामध्ये बघा अगदी मोठी डिश कुंचन सेवेसाठी मोठ्या साईजची डिशसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम. लक्ष्मीच्या सेवेसाठी बघा हिरव्या आणि लाल तुम्हाला बांगड्या सुद्धा आपल्याकडे मिळतील. ज्या ताईंना हव्या त्यांनी मेसेज करा. तर बघा आपल्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती, बऱ्याच ताईंना लक्ष्मी मातेच्या सुंदर अशा मूर्त्या होत्या. तर लक्ष्मी माता धनाचा म्हणजे हंडा घेतलेला पण आहे आणि कमळात बसलेली पण आहे. तर दोन्ही लक्ष्मी मातेच्या आपल्याकडे मूर्त्या अवेलेबल आहे. जी मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. जो घरामध्ये तुम्ही नेहमी माझा दिवा बघता तो हा दिवा आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना हा दिवा हवा आहे, माझ्या देवघरामध्ये हा दिवा मी सकाळ संध्याकाळ लावते, तुम्ही सर्वजण व्हिडिओच्या माध्यमातून बघता. तर हा दिवासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचा हा दिवा हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. उत्तम क्वालिटीचा बघा हा सुद्धा आपल्याकडे एक दिवा उपलब्ध आहे. अगदी दिवसभर राहतो बरं का आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. बघा आपल्याकडला धनलक्ष्मी कुंचन, आता बऱ्याचशाच ताईंनी कुठून कुठून कुंचन घेतले आणि सकाळीच ताई आलत्या, म्हटलं ताई मी एका ठिकाणाहून कुंचन घेतला, पण नंतर कळलं की ही सेवा तुमची आहे, कारण सगळे व्हिडिओ बघितले आणि तुमच्यासारखा कुंचन कुठेच नाही आहे. तर आपल्याकडला बघा कुंचन आहे, ह्याच्यावरती बघा विष्णू भगवानांची प्रतिमा आहे सुंदर असं कुंचन आहे, शंखचक्र नाम, एक रुपयाच्या नाण्यावर लक्ष्मी माता. आणि आपला बघा स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं होलसेल किमतीत फक्त सातशे पन्नास रुपयाला तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना सुंदर असं कुंचन हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. आणि कसं असतं माहिती आहे का, कुठूनही घेण्यापेक्षा तुम्हाला त्या सेवेचा अनुभव पण आला पाहिजे. असं त्या ताई म्हटल्या की ताई आम्ही सगळीकडून घेतो पण सेवेचा अनुभव आला पाहिजे, म्हणून आम्हाला तुमच्याकडूनच कुंचन हवा. म्हणून आम्ही दुसऱ्यांदा कुंचन घ्यायला आलो, म्हणजे दुसऱ्या ठिकाणावरून घेतले, पण नंतर त्यांनी आपले व्हिडिओ बघितले, त्यांना कळलं की आपली कॉपी अनेक लोकं करतात, त्यामुळे ताई आपल्याकडे कुंचन सेवा घ्यायला आल्या. आणि बघा आपल्याकडलं सुंदर कुंचन आहे. त्यासोबत बघू शकता आपल्याकडे पानवेल डिश मिळते, जी की आठ नंबरची सुद्धा आहे, दहा नंबरची. तर ह्याच्यामध्ये असं तुम्ही कुंचन ठेवून ही सेवा करू शकता. दोन्ही साईडला दोन गजांत लक्ष्मीसुद्धा अशा ठेवू शकता, सुंदर अशा. तर कुंचन सेवेसाठी काय काय साहित्य लागतं तर हे तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. तर सुंदर अशा बघा ह्या गजांत लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला जे जो कुंचन हवा तो घ्या, एकच साईज आहे, सातशे पन्नास होलसेल किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि चांदीच्या रत्नाची प्राइस वेगळी राहील. तर सुंदर असं बघा आपल्याकडे कुंचनसुद्धा अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. कुंचन सेवेसाठी बघा आपल्याकडे चांदीचं हळकुंड मिळतं. हे बघा चांदीचं हळकुंड कुंचन सेवेसाठी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यात बघू शकता जास्वंद फूल गणपती बाप्पाला प्रिय, विष्णूंना प्रिय पारिजातकचं फूल कुंचन सेवेचं साहित्य आहे. कमळाचं फूल माता लक्ष्मीला प्रिय, एक उधळायचं फूल. त्याचबरोबर बघू शकता मोती, मोतीसुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही मोती पाच घ्या, दोन घ्या किंवा अगदी एखादा घेतला तरी चालतो कुंचन सेवेसाठी. तर कुंचन सेवेसाठी बघा हे मोती आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघू शकता पवळा कुंचन सेवेसाठी लागतो, लवंग लागते कुंचन सेवेसाठी. बघा ही एक लवंग आहे. अक्षदा अकरा लागतात चांदीच्या कुंचन सेवेची सामग्री. एक बघा चांदीचं श्रीफळ, नारळ. तर लक्ष्मीच्या सेवेसाठी बघा गुंजा पाच, सात किंवा अकरा अशाच क्वांटिटीमध्ये ठेवा, दोन ठेवू नका, पाच, सात, अकरा. कवड्या गोमतीचक्र पाच, हे बघा गोमतीचक्र पाच, हे बघा पिवळ्या कवड्या पाच आणि कुंचन सेवेसाठी ब्राऊन कवड्या दोन किंवा पाच सुद्धा चालतात. तर ही सगळी जी सामग्री बघताय ती धनलक्ष्मी कुंचन सेवेची पूजा सामग्री आहे. तर त्याच्यामध्ये बघा बांगड्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही लाल हिरव्या बांगड्या घेऊ शकता अकरा अकरा. तर ह्या बघा अशा आपल्याला हिरव्या लाल बांगड्या मिळतात. तर ही कुंचन सेवेची सगळी सामग्री आहे. तुम्ही सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करून ऑर्डर करू शकता. त्यासोबत बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती न चुकता ऑर्डर करा, चांदीची आहे बरं का, प्युअर शुद्ध आणि क्वालिटी उत्तम आहे आणि अशी तुम्हाला मूर्ती कुठेच मिळणार नाही, एवढ्या सुंदर क्वालिटीची अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. त्यासोबत बघू शकता छोट्या साईजमध्ये गजांत लक्ष्मीसुद्धा अवेलेबल आहेत आणि धनलक्ष्मी कुंचन. जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. असंही पूजा साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे, जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी वैभव लक्ष्मीचं व्रत नक्की करा. तर व्रत कसं करावं, विधिवत पूजा कशी मांडावी ह्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. कुंचन सेवा कशी करावी ह्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. उत्तर पूजा कशी करावी त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. तर नक्की बघा. चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.